नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Maitri Dosti Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, बरेचदा आपण आपली ध्येय गाठण्याकरिता इतक्या घाई गडबडीत असतो की आयुष्यातील सत्य म्हणजेच Truth Of Life यांच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. तर मित्रांनो, आजचा आपला Truth Of Life विषय आहे Time म्हणजेच वेळ, ज्याचा वापर तर आपण सर्वच करतो पण त्याच्या गुणांकडे मात्र आपलं दुर्लक्ष होतं. तर याचसाठी आजचं आपलं सत्य आहे, Time is a great healer and a great killer. You will suffer a lot if you waste time. मित्रांनो, Time अर्थात वेळ म्हणजे काय हा प्रश्न जर कोणी आपल्याला विचारला तर आपण लगेच घड्याळाकडे बघतो, कारण घड्याळ हे वेळ दर्शवतं. हे झालं Time रिप्रेझेंटेशन. पण जर घड्याळ न बघता वेळ म्हणजे काय याचा जर आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की वेळ हे खरं तर आपण घालवलेले क्षण आहेत आणि जसजसा वेळ पुढे सरकतो तस तसे हे क्षण आठवणी बनतात. वेळेच्या याच गुणांमुळे तो कोणाचाही मित्र किंवा शत्रू नसतो, कारण तो सतत बदलत असतो. तसंच वेळेचे अजून दोन महत्त्वपूर्ण गुण आहेत, ते म्हणजे time is a great healer and time is a great killer. मित्रांनो, time is a great healer असं म्हटलं जातं कारण जेव्हाही माणसावर एखादा वाईट प्रसंग येतो तेव्हा वेळ हेच त्यावर औषध असतं. कारण जसजसा वेळ पुढे सरकतो तसतसं आयदर आपल्यात दुःख पेलवण्याची ताकद वाढते किंवा आयुष्यातील दुसऱ्या गोष्टींमध्ये व्यस्त झाल्याने आपल्याला दुःख थोडं हलकं झाल्यासारखं वाटतं. तसंच time is a great killer, कारण वाईट वेळ कधीही सांगून येत नाही, पण जेव्हाही येते तेव्हा त्यातील एक एक क्षण आपल्याला खूप मोठा व जीव घेणा वाटतो. आणि या वाईट काळात जर आपण थोडी हिंमत व संयम ठेवला तर यातून बाहेर पडायला देखील वेळच आपल्याला मदत करते. तर अशा या बहुगुणी वेळेला गृहीत धरून वाया घालवू नका, कारण गेलेली वेळ ही पुन्हा परत येत नाही. आणि म्हणूनच प्रत्येक क्षणात आनंदात राहण्याचा प्रयत्न करा व वाईट काळ आल्यास हिमतीने त्याला तोंड द्या. अजून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, time is the best healer, time is the best killer. Only way to survive is abide by it and be better. तर मित्रांनो, हे होतं आयुष्यातील प्रेरक सत्य म्हणजेच Truth Of Life आणि आपल्या गप्पा. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा.
आवडला असेल तर तो जरूर शेअर आणि लाईक करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपला मित्र परिवार वाढवा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोवर स्वस्थ रहा, खुश रहा. धन्यवाद.